गावठी कट्टा आणि पोलीस गणवेश बालगणे खडकपाडा पोलिसांनी अटक करण्यात आली आहे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव सुनीलकुमार चव्हाण एकोणीस असे आहे तो कल्याणचा मिलिंदनगर परिसर राहत होता खडकपाडा पोलीस ठाण्याचा हद्दीत गौरीपाडा मिलिंदनगर परिसरात एक व्यक्ती पिस्तौल घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली खडकपाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकरणी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड यांनी तीन जुलै रोजी सापळा रचला त्याला पोलिसांनी अटक केली त्यांच्या इन्स्टाग्रामवर त्याने पोलिसाचा गणवेश घालून हाती गावठी कट्टा घेत एक फोटोही पोस्ट केला आहे या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमरनाथ वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड करीत असल्याची माहिती सहायक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली आहे खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली कल्याणमधली ही घटना आहे दिनांक तीन सात पंचवीस रोजी खडकपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगतीपर्यंत पथकाचे अधिकारी विजय गायकवाड यांना माहिती मिळाली की एक संशयस्प्रद इसम गौरीपाडा भागात वावरत वावरत आहे ती बातमी त्यांनी त्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री साहेब यांना दिली आणि बातमीची शहानिशा ते करीत असताना एक इसम त्यांना गौरीपाडा भागामध्ये मिळून आला त्याची त्यांनी अंग घेतली असता त्याच्याकडे एक लोखंडी धातूचा काळसर रंगाचा गावठी कट्टा हा मिळून आला तो त्यांनी पंचनामा करून ताब्यात घेतला रितसर गुन्हा दाखल केला होता खडपपाडा पोलीस स्टेशनला त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे खाकी ड्रेस मिळून आला त्याच्यावर एक स्टार लावलेला होता तो पोलिसाचा ड्रेस होता त्या तो तोही आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्याचे काही इंस्टाग्राम अकाऊंट आम्ही चेक केले त्याच्यावर तो पोलिसाचा ड्रेस घालून तो फोटो काढलेला दिसत आहे त्यांनी अशा पद्धतीने काही गुन्हे केलेले आहे का त्याबद्दल आम्ही तपास करीत आहोत हा गौरीपाडा भागातला राहणारा आरोपी आहे त्याचे नाव सनी कुमार विजयपाल उर्फ चव्हाण वय एकोणीस वर्ष असं आहे खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर रजिस्टर गुन्हा दाखल करून त्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या आदेशाने विजय गायकवाड करीत आहेत सदरची कारवाई करताना आमचे ॲडिशनल सी पी मान्य जाधव साहेब डी सी पी श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस स्टेशनाने ही कार कामगिरी केलेली आहे सर याच्यावरती काय गुन्हे दाखल आहेत का आणि हा नेमका आता गुन्हा दाखल केलेला आहे मान्य न्यायालयात त्याला आम्ही हजर करीत हो, आहोत आणि ह्याबाबत अजून तपास खोलामध्ये करीत आहोत सीई एन न्यूज देश प्रदेश की ताजा खबरों के लिए सीई एन न्यूज को करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर